Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, MHT CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903.
सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात बसविण्यात आलेली CT scan machine अखेर सुरू करण्यात आली आहे. प्रायोगिक तत्वावर याची टेस्ट सुरू आहे. मात्र आचारसंहितेनंतर अधिकृत उद्घाटन करून ती वापरण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती सामाजिक कार्यकर्ते तथा माजी नगरसेवक राजू मसूरकर यांनी दिली. मशीन सुरू झाल्यामुळे त्याचा फायदा अपघातग्रस्त तसेच अत्यवस्थ रुग्णांना होत असून मोफत सेवा मिळत असल्यानं रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांकडून समाधान व्यक्त होत आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.